लेकरांचं ॲडमिशन करायचं आहे, कुठल्या शाळेत करावं काय, तर शाळा एवढे खास नाही आहे इकडं शाळा. खूप टेन्शन येतं शाळेचं, ते राहायचं, कामाचं, घरभाडं, एवढं पैसे देऊन पण पाणी नाही, काही नाही, लईच त्रास आहे बाबा इकडं.
हॅलो.
जास्त वेळ नाही आहे, लवकर ये. ते काय लावलं हाताला? ते मग पुसून घे, अंगाला नाही. लाईक करा प्लीज. डोळे कसे, झोप यायली मला, डोळे झाकायले तर. प्लीज मॅसेज करा ना कमेंट बॉक्समध्ये. मला काहीच समजेना झालं याला काय झालंय आणि काय नाही. तर मॅसेजेस काऊन नाही दिसत आहे? सबस्क्राईब करा बरं चॅनलला. झोप येते, जाम झोप यायली मला. माझे डोळे कसे झाले. सकाळी 5ला उठते ना मग. आज ऑफिसला गेलीच नाही, म्हणजे गेली होती, मम्मीला बरं नाही म्हणून फोन आला मध्येच 10 वाजताच, परत पळत घरी आली. हे इथं झोपली मम्मी, तिला हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं, झोपी गे. तिचा बीपी वाढला होता, सलाईन वगैरे लावलं आणि मग घेऊन आले तिला. पिंपल झाले, काय झाले काय माहिती, काय होतोय आणि काय नाही. प्लीज सबस्क्राईब करा. मला इतकी झोप यायली भयानक, पण काय करा आता, लाईव्ह चालू केली, बघावंच ना मॅसेज कसं काय दिसेना आता काय नाही. हे आमच्या इथं सायकलवरची मुलगी आहे. घरात तर मुलगी नाही आहे, पण ही अशी मुलगी आहे. दोन मुलंच आहे. हे बघा, हे असे नकटेवाले. नकटोबा, हाय कर सगळ्यांना. दिसल्यालाच हाय कर.
हाय.
हाय, हॅलो, जेवण झालं का म्हणा.
हाय, हॅलो, जेवण झालं का?
आमच्या
कमेंट बॉक्स मध्ये सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज सपोर्ट करा मला.
शेअर करा, प्लीज सपोर्ट करा. गोंडूस ग माय माझं बाळ हाय का नाही? गोंडूस माझं बाळ, किती गोंडूस आहे बघा बरं माझं बाळ, छान आहे. आलं बघा, हो का हे एक बाळ, हो का हे एक.
जाय.
मला सोड तर.
चल.
मग चला, आता तुम्हाला आमचं घर दाखवतो.
घर बघायचं का? हे असं आहे घर. ते देवारा ठेवलेला आहे आम्ही, वरती स्वामींचा फोटो. काय आहे हे किचन. काय झालं? जाय ना, जाय जाय.
बाबा, यायला ते गाणं चालू.
हा.
गाणं चालू आहे.
त्याला ना ते खाली ढिल्लं झालंय जरासं, ते जोरात दाबलं का मग येते. थोडं लूज आहे ते बटन. मी इथंच आहे हं फिरू.
कुठे आहे?
इथे किचन पाशी.
इथं बस. मस्त.
ह्या फरशीवर पाय निसटतात नुसते.
मला बोलत राहा.
बर, काय गप्पा मारू? चला, आपण दोघंच गप्पा मारू. इथं तर काही हे चाट दिसत नाही यांची. मग तू न मीच गप्पा मारू, हाय की नाही? हे टी शर्ट घेतलं होतं, कसं दिसतंय? छान दिसायले का नाही सांगा बरं. मला तर वाटत नाही आहे छान दिसतंय हे टी शर्ट मला म्हणून. असं दाखवते जरासा. छान दिसते का नाही काय माहिती. ते पिस्ता कलरचं छान दिसते. दोन घेतले होते, पिस्ता कलरचं छान वाटते. अरे बाबा, मेसेज का बरं नाही दिसत आहे? मला लय कंटाळा येतो, असं नाही दिसला ना मग असं वैताग येतो.